वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठवाड्यामधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी ट्विटद्वारे सरकारकडे ही मागणी केलेली आहे. सरकारनेही शेतकरी लाडका आहे हे दाखवून द्यावं, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी हे ट्विट केलंय. Raj Thackeray यांनी काय मागणी केली आहे पाहूयात. पावसाने मराठवाड्यातील शेतीचं अमाप नुकसान केलेलं आहे. काढणीला आलेली पिकं वाहून गेली आहेत. पीक नष्ट होणं हे शेतकऱ्यांना सहन करणं कठीण आहे. राज्य सरकारने तातडीने नुकसानीचे पंचनामे करावेत. सरकारने शेतकरीही लाडका आहे हे दाखवून द्यावं.